नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्तातिसरी गणित मापन हा घटक अभ्यास करणार आहोत. मापन या घटकामधील लांबी हा उपघटक आपण पाहणार आहोत. लांबी मोजण्यासाठी काही साहित्य वापरले जाते, त्याचे चित्र आपण इथे दिले आहे. आता आपण लांबी कशी मोजतात ते समजावून घेऊ. हा आहे नंदू आणि ही आहे सोनू. नंदू काय म्हणतो पहा. नंदू आणि सोनू एका टेबलाची लांबी आपल्या हाताच्या वितीने मोजत आहेत. नंदू काय म्हणतो पहा, या टेबलाची लांबी माझ्या 11 विती एवढी आहे. सोनू म्हणते, या टेबलाची लांबी माझ्या 12 विती एवढी आहे. आता ताई म्हणते, बघा बरं मुलांनो, दोघांनी वितीनेच मोजलं तरी दोघांच्या मोजण्यात फरक का पडला? दोघांची वीत सारखी आहे का? नाही. तर नंदू म्हणतो, माझी वीत सोनूच्या वितीपेक्षा मोठी आहे म्हणून असं झालं. तर आता आपण लांबी मोजण्यासाठी कागदी पट्ट्यांचा वापर करूया. आता एकाच लांबीच्या दोन कागदी पट्ट्या दोघांनाही देऊया. नंदू काय म्हणतो पहा, टेबलाची लांबी 9 पट्ट्या एवढी आहे. तर सोनू काय म्हणते ते पहा. सोनू म्हणते, मी मोजल्यावर सुद्धा 9 पट्ट्याच भरली. मग असे कसे झाले? नंदू म्हणतो, आम्हाला दिलेल्या पट्ट्या सारख्याच लांबीच्या होत्या म्हणून लांबी सारखीच भरली. म्हणजेच एका वस्तूची लांबी सारख्याच साधनानं मोजली तर ती समान भरते. बघा, आता इथे खडू घेतला आहे. सोनू म्हणते, मला खडूची लांबी मोजायची असेल तर ही पट्टी उपयोगी पडेल का? ही पट्टी तर खडूपेक्षा जास्त लांब आहे. तुम्ही पाहू शकता, पट्टी खडूपेक्षा लांब आहे. म्हणून या पट्टीच्या 3दा घड्या घालून 8 समान भाग करू. चित्रात दाखवल्याप्रमाणे पट्टीचे 8 समान भाग केले आहेत आणि पट्टी खडूजवळ ठेवली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता या खडूची लांबी 5 लहान भागाएवढी आहे. यानंतर नंदू काय म्हणतो ते पहा. या पट्टीचा उपयोग करून प्रवेशद्वाराच्या 2 खांबातील अंतर मोजूया का? यावर सलमा म्हणते, नको, ही कागदी पट्टी खूपच कमी लांबीची आहे. माझ्याकडे एक दोरी आहे, ती आपण अंतर मोजण्यासाठी वापरू. बघा, इथे दोन मुले दिसत आहेत. ती एका लांब दोरीच्या साहाय्याने प्रवेशद्वारातील अंतर मोजत आहे. तर प्रवेशद्वारातील अंतर किती आहे? तर प्रवेशद्वाराच्या 2 खांबातील अंतर 3 दोऱ्या एवढे आहे. म्हणजेच यावरून समजते की जास्त लांबी मोजण्यासाठी जास्त लांबीचं साधन घेणं सोयीचं असतं आणि कमी लांबी मोजण्यासाठी कमी लांबीचं साधन घेणं सोयीचं असतं. बघा, जास्त लांबी मोजण्यासाठी मोठी मीटर पट्टी वापरली आहे आणि कमी लांबी मोजण्यासाठी छोटी मीटर पट्टी वापरली आहे. मुलांनो, लांबी कशी मोजायची हे तर तुम्हाला समजलं असेल. तुम्ही कधी कपड्याच्या दुकानात गेला असाल तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की दुकानदाराकडे कापड मोजण्यासाठी एक मोठी पट्टी असते. तो त्या पट्टीच्या साहाय्याने आपल्याला कापड मोजून देतो. मग या पट्टीची लांबी किती असते? या पट्टीची लांबी 1 मीटर असते. मीटर हे लांबी मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. एका मीटरचे 100 समान भाग केले की प्रत्येक भाग 1 सेंटीमीटरचा असतो. मुलांनो, हे लक्षात असू द्या, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. आता आपण कंपास पेटीतील लहान पट्टी याविषयी थोडी माहिती पाहूया. या पट्टीवर मोठ्या खुणांजवळ 1, 2, 3, 4 असं लिहिलेलं असतं. या संख्या सेंटीमीटर दाखवतात. दोन मोठ्या खुणांमध्ये लहान लहान खुणा असतात, त्या खुणा सेंटीमीटरहून लहान एकक दाखवतात. आता आपण या प्रमाणित पट्टीने खडूची लांबी पुन्हा मोजू. बघा, आपण पट्टीजवळ खडू ठेवला आहे. आता पट्टीजवळ ठेवलेला खडू हा 8 या अंकापर्यंतच आला आहे, म्हणजेच खडूची लांबी 8 सेंटीमीटर आहे. मुलांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या पेन्सिलचे अंतर मोजू शकता पट्टीच्या साहाय्याने. यानंतर आपण मीटर सेंटीमीटर हा घटक पाहणार आहोत. मीटर हे सेंटीमीटरच्या 100 पट असते. मोठे अंतर मोजण्यासाठी मीटर हे प्रमाणित एकक वापरतात. या ठिकाणी तुम्हाला पट्टी दाखवली आहे. या पट्टीवर तुम्हाला 1 ते 100 पर्यंत अंक आहेत. या पट्टीचा वापर आपण अंतर मोजण्यासाठी करू शकतो. अशा प्रकारे पट्टी तुम्हाला शाळेत किंवा घरी पाहायला मिळते. ही पट्टी 100 पर्यंत दाखवणे शक्य नाही, त्यामुळे ती अशी दाखवली आहे. अशा प्रकारे पट्टी वापरून तुम्ही पण तुमच्या वस्तूंचे अंतर मोजून पाहू शकता. पुढे सारणी दिली आहे. खालील अंतर लांबी सेंटीमीटरमध्ये मोजाल की मीटरमध्ये ते सारणीत लिहा. बघा, आपण पाहिलं आहे लांब वस्तूंची लांबी मीटरमध्ये आणि छोट्या वस्तूंची सेंटीमीटरमध्ये. त्याप्रमाणे पेन्सिलची लांबी सेंटीमीटर, दोन इमारतीमधील अंतर मीटर, रस्त्याची रुंदी मीटर, वहीची लांबी सेंटीमीटर, मोबाईलची लांबी सेंटीमीटर आणि दोन खांबातील अंतर मीटर. यानंतर पहा, एक सारणी दिली आहे. खालील मोजणीचा अंदाज करा. अंदाज बरोबर की चूक याचा प्रत्यक्ष मोजून पडताळा घ्या. म्हणजेच आपल्याला इथे काही नावे दिली आहेत. भेंडीची लांबी, गवारीच्या शेंगेची लांबी, मिरचीच्या रोपांची उंची, याप्रमाणे आपल्याला अंदाजे लांबी लिहायची आहे आणि नंतर प्रत्यक्ष मोजल्यावर किती लांबी येईल ते लिहायचं आहे.
बघा, समजा आपण भेंडीची लांबी अंदाजे लिहिली 5 सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष मोजल्यावरती भरली 7 सेंटीमीटर, तर आपल्याला तिथं 7 सेंटीमीटर लिहायचं आहे. तसेच गवारीच्या शेंग्याची लांबी अंदाजे लिहायची 2 सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष मोजल्यावर जर ती 4 सेंटीमीटर भरली तर तिथे लिहायचे आहे 4 सेंटीमीटर. याचप्रमाणे तसेच मिरचीच्या रोपांची उंची, ज्वारीच्या दाटांची उंची, वड्याच्या झाडाचा घेर, आवारातील 2 झाडांमधील अंतर आपण अंदाजे लिहायचे आहे. मोठ्यांची मदत घेऊन ते मोजायचं आहे आणि मग लिहायचं आहे. याच पद्धतीने अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण मापनमधील लांबी आणि मीटर सेंटीमीटर हे घटक अभ्यासले आहेत. Thank you.